काय झालं सोनूच पप्पा?
पेट्रोल संपलं ना.
पेट्रोल नव्हतं टाकलं तुम्ही?
टाकलं होतं पन्नास रुपयाचं.
एवढ्याच? अहो सोनूच पप्पा, पन्नास रुपयाचं पेट्रोल कसा पुरण? शंभर दोनशे रुपयाचं टाकायचं ना.
आता रोजचे शंभर दोनशे रुपये कुठून आणा तू?
मला म्हणलं होतं सोनूच पप्पा मी का ही गाडी घेऊ नका तुम्ही पेट्रोलवरची, इलेक्ट्रिक बाईक घ्या, पण तुम्ही मग ऐकते का?
झाली आता मै चूक, जाऊ दे आता काय करती.
आता करता येतं ना, ही गाडी इकून टाकता येते.
हा एक लाख रुपयाची गाडी ती आता इकल्यावर किती पैसे येणार आहे तिचे? येईन तीस पस्तीस हजार रुपये.
अहो त्याच्यामध्ये नवीन इलेक्ट्रिक बाईक येते सोनूच पप्पा.
हा कुठं?
चिखलीला गोपाळ टॉकीज जवळ Devkriti E V mobility मोठं शोरूम आहे इलेक्ट्रिक गाड्याचं. फक्त चौतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे इलेक्ट्रिक गाड्यांची.
तो बी लय जीव कटाळा लगे पेट्रोल टाकू टाकू.
चला मग पटकन.
चाल बैस.
बाईस कुठे, पेट्रोल कुठे आहे? लोटीत जाणार आता.
हा लोट लोट ना, मला नाही गाडी लोट.
पहा सोनूच पप्पा, इथं जशी पाहिजे तशी इलेक्ट्रिक गाडी भेटती. वीस रुपये मध्ये पन्नास ते शंभर किलोमीटर चालती गाडी.
मग तर टेन्शनच नाही.
मग ऐका जा, तेव्हाच मग ऐकलं असतं तर येड आली असती का?
बरोबर बोलती तू. तुमच्याकडं फक्त पस्तीस हजार रुपयामध्ये चार्जिंगची इलेक्ट्रिक गाडी भेटती.
इथं पस्तीस हजारापासून नव्वद हजारापर्यंत आपल्या गाड्या आहेत. आपल्याकडे सात व्हेरियंट आहे गाड्यांचे. पन्नास किलोमीटर पासून एकशे वीस किलोमीटर पर्यंत जाणारी रेंज.
त्यांची जी बॅटरी राहती हिची वॉरंटी किती वर्षाची राहती पण?
बॅटरीला एवढं काही होत नाही. बॅटरीची वॉरंटी तीन वर्ष आहे.
आणि खराब झाली मध्ये तर मग?
आपली इथं लिथियम बॅटरी आहे. बॅटरीवर तीन वर्षाची वॉरंटी आहे. बॅटरीला काही होत नाही.
तुम्ही एवढे पस्तीस हजारात गाडी देऊ राहिली, गाडी मजबूत आहे ना?
गाडी मजबूत आहे, गाडीला काही होणार नाही, एकदम मजबूत.
एकदम मजबूत.
चला मग घेऊ आता.
हीच घ्यायची आम्हाला गाडी. चिखली शहरामधलं आणि बुलढाणा जिल्ह्यामधलं इलेक्ट्रिक गाड्यांचं हे सगळ्यात मोठं शोरूम आहे Devkriti E V mobility. इथं जे आहे तुम्हाला पस्तीस हजार रुपयापासून ते सत्तर ऐंशी हजार रुपयापर्यंतच्या इलेक्ट्रिक गाड्या भेटत्या. पन्नास किलोमीटर ते एकशे वीस किलोमीटरची ऍव्हरेज रेंज आहे यांची. आणि बघू शकता तुम्ही आता आपण दुसऱ्या मजल्यावर आहे. हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि खाली पण तर यांच्याकडे भरपूर स्टॉक उपलब्ध आहे.
स्टॉक आहे.
सध्या दिवाळी धमाका ऑफर आहे. चौतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे. सर्व गाड्यावर फायनान्सची सुविधा उपलब्ध आहे. एकदम मजबूत गाडी चौतीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आणि ती पण ऑन रोड आहे.
बॅटरीवर डायरेक्ट तीन वर्षाची वॉरंटी आहे. मार्केटमध्ये इलेक्ट्रिक गाड्याचे लय शोरूम झाले, वर्ष दोन वर्ष चालते, बंद पडून जाते आणि नंतर कस्टमरला लय त्रास होतो सर्व्हिसचा. तर तुम्हाला इथं हा आणि परफेक्ट तुमच्या गाडीची सर्व्हिसिंग ते करून देतील.
सर्व्हिस सेंटर पण आहे.
आणि यांच्याकडे कंपनीचे ओरिजिनल जेन्युइन स्पेअर पार्ट उपलब्ध आहे. तीच फायनल करतो मग.
कोणती पस्तीस हजार लावले?
हा आता सध्या बजेट कमी आहे आणि तसं बी तुम्ही बॅटरीवर तीन वर्षाची वॉरंटी देऊ राहील ना, मग काही टेन्शन नाही.
बरं बरं चालेल. हो, तीन वर्ष.
तीन वर्षांना तर आपली परिस्थिती सुधरून जाते.
बरं.